कधीच आजारी पडायचे नसेल तर या काही टिप्स लक्षात ठेवा. एक. कोल्ड्रिंक्सऐवजी ताज्या फळांचा रस, लिंबू पाणी, ताक, लस्सी, आंब्याचा रस किंवा उसाचा रस इत्यादींचे सेवन करा. यामधून शरीराला पोषक तत्व मिळतील. दोन. संध्याकाळच्या सेक्समध्ये मखाना खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता कमी होते. तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात. मखाना हे एनर्जी बूस्टर म्हणून चांगले काम करते. तीन. निरोगी राहण्यासाठी आपल्या आहारातून गोड वस्तू म्हणजे साखर दूर करा. मिठाचे प्रमाण कमी करा. दही, ताक, सेलेड आणि फळवस्तू इत्यादीचा वापर करा. चार. सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे शरीराला खूप फायदेमंद असते. पाच. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. सहा. दातांनी नखे कुरतडू नये, यामुळे नजर कमकुवत होते. सात. टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होतो. तसेच डोळे आणि त्वचेसाठी फायदेशीर असते. आठ. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोळेदुखीचा त्रास होतो. नऊ. रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात. दहा. वारंवार लघवी होत असल्यास भाजलेले हरभरे खावेत. अकरा. पोट भरून अन्न खाऊ नये, यामुळे पोटाची चरबी वाढते आणि अपचन होते. बारा. रोज सकाळी उठल्यावर केस विंचरल्याने ते मजबूत होतात. दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो. चौदा. जेवताना अन्नाचा वास घेऊ नये. पंधरा. रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत राहते आणि केस गळणे थांबते. सोळा. पेरू खाल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होतो. सतरा. स्वतःला थोडे सामाजिक बनवा, लोकांना भेटा, त्यांच्याशी बोला. यामुळे तुमचे नात्यामधले प्रेम आणि आपुलकी निर्माण होईल. अठरा. पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवा. एकोणीस. आल्याचे पाणी प्यायल्याने शरीरामध्ये जमा झालेले रक्त सुरळीत वाहू लागते. वीस. तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपे झालेले असले तरी त्याचा आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो.
हे विसरून चालणार नाही. त्यामुळे त्यांच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा. एकवीस. यासाठी कुटुंब आणि मित्रांमध्ये वेळ घालवा. यासाठी कुठेतरी तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता. आंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते. तेवीस. पाण्याच्या कमतरतेमुळे ओठ काळे पडतात. चोवीस. जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोलतो तर भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यांसारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात. त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणांकडेही लक्ष दिले पाहिजे. पंचवीस. तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये अंडा, रवा, पोहे, फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता. सव्वीस. जर एखाद्या स्त्रीला पोटदुखी, अपचन किंवा वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ती गंभीर समस्या असू शकते. तुम्ही ते हलक्यात घेऊ नका आणि त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. आजार किंवा कर्करोगाचे संकेत देत असतात. तो गर्भाशयाशी संबंधित किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कर्करोग होऊ शकतो. सत्तावीस. जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो. अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही आणि लठ्ठपणा वाढण्याची शक्यता असते. अन्न नेहमी हळूहळू चावून खावे. एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखायला लागते. एकोणतीस. जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो. तीस. फ्रीजच्या पाण्याऐवजी मठातील पाणी किंवा विहिरीतील पाणी प्या, कारण फ्रीजमधील पाणी शरीरासाठी हानिकारक असते.